आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील विसावी कथा आयुष्याचे धडे, धडा चौथा. गरीबातल्या गरीब व्यक्तीकडून सुद्धा मी असे जीवनातले धडे शिकले आहे. अशाच एका दौऱ्यावर असताना मी एका खेड्यामध्ये गेले होते. संध्याकाळची वेळ होती. मी माझ्या एका मित्राच्या नीरव यांच्या घरी उतरले होते. त्याचं घर खूप मोठं होतं. त्याचे आजोबा त्या परिसरातील अत्यंत प्रथितयश लेखक होते. त्यांच्या हयातीत त्यांना अनेक मानसन्मान प्राप्त झाले होते. त्यांची आजी नेहमीच त्यांच्या या मानसन्मानाविषयी, पुरस्कारांविषयी भरभरून बोलायची. नीरव मला एका बाजूला घेऊन म्हणाला, सॉरी, पण माझी आजी अजूनही भूतकाळामध्येच रमते. माझे आजोबा त्यांच्या काळातील कितीही मोठे लेखक असले तरी आज ते विस्मृतीच्या पडद्याआड गेलेले आहेत. आज त्यांचं नाव कुणालाही आठवत नाही, पण आजीच्या हे लक्षातच येत नाही. त्यावर मी त्याला म्हणाले, तुझी आजी मगाशी या पुरस्कारांबद्दल आणि मानचिन्हांबद्दल सांगत होती, ते सर्व कुठे ठेवले आहेत मला दाखवशील? मग तो मला वरच्या मजल्यावरील एका खोलीमध्ये घेऊन गेला. खोली उघडून आम्ही आत पाऊल टाकलो तर ती धुळीनं गच्च भरलेली होती. तिथे कित्येक पुरस्कार, मानचिन्ह आणि पुस्तकं होती. एका खोक्यामध्ये घडी करून असंख्य शाली ठेवलेल्या होत्या. नीरव म्हणाला, आजोबा हयात असताना रोज त्यांना भेटायला कितीतरी लोक यायचे. आता त्यांचे समकालीन सर्वच्या सर्व निधन पावले आहेत. आमच्याकडे जुने इतके फोटो आहेत, पण त्या फोटोतली माणसं आम्हाला कुणाला ओळखू सुद्धा येत नाहीत. आमच्याकडे इतकी पुस्तकं आहेत, पण ती एखाद्या लायब्ररीला भेट द्यावी म्हटलं तर त्या गोष्टीला आजी तयारच होत नाही. आजोबांच्या या एवढ्या पुरस्कारांचं काय करावं तेच आम्हाला कळत नाही. ती ठेवायची तरी पंचायत आणि फेकायची तरी पंचायत. मी राहतो मुंबईला. तिथे माझा एक छोटासा टू बेडरूम फ्लॅट आहे. एक खोली मुलांची आणि एक आमची. आमच्या घराण्याचा वारसदार एकटा मीच आहे. आजीचं म्हणणं असं आहे की या सर्व गोष्टी मी जतन करून ठेवाव्यात, पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे. एखादी व्यक्ती आपल्या हयातीत खूप काही गोष्टी सामान सुमान जमा करून ठेवते, पण ती व्यक्ती मरण पावल्यानंतर पुढच्या पिढीला त्या गोष्टीमध्ये काही स्वारस्य नसतं. मी माझ्या आजोबांचा फार तर एखादा फोटो ठेवू शकेन आणि त्यांच्या पुस्तकांपैकी एखादं पुस्तक. माझ्या मुलांना मातृभाषेतून व्यवस्थित बोलता येत असतं तरी त्यांना लिहिता वाचता येत नाही. त्यामुळे आजोबांच्या या इतक्या मोठ्या ग्रंथभांडाराचा खरोखरच कुणालाही काहीही उपयोग नाही.
माझ्या आजोबांचा मृत्यू झाल्यावर त्यांची पुस्तकं एखाद्या वाचनालयाला देणगी स्वरूपात देण्याची परवानगी माझ्या आजीनं मला दिली असती तर निदान त्यांच्या पिढीतल्या कुणीतरी ती घेऊन वाचली असती. आता या पुस्तकांचा आजच्या काळाशी काही संदर्भ उरलेला नाही. अचानक मला ही जाणीव झाली की मला यातून एक धडा शिकायला मिळाला आहे. आपण जर खूप सामान सुमान वस्तू साठवून ठेवल्या तर पुढच्या पिढीला त्याचा त्रास होऊ शकतो, ओझं वाटू शकतो. आपल्या हयातीतच आपण आपल्याला हव्यास कमी केला पाहिजे. एका एका गोष्टीचा स्वतःच्या हाताने विनियोग केला पाहिजे. ही खूप मोठी शिकवण होती. मी त्या दिवसापासून ती गोष्ट प्रत्यक्षात आणण्यास सुरुवात केली. आजकाल माझ्या उपयोगाची नसलेली एकही गोष्ट मी घरामध्ये ठेवत नाही, लगेच देऊन टाकते.